नमस्कार. आज दिनांक 7/2/2024, वार बुधवार. KD Chaudhari Dalimb Yard Pune या लोकप्रिय युट्यूब चॅनलवर सर्वच डाळिंब उत्पादक शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो, बऱ्यापैकी आपण ज्या ज्या बाजारातील घडामोड ही सातत्यानं आपल्यासमोर मांडत असताना पुढच्या काही दिवसाचा अंदाज आपल्याला वेळोवेळी आपण देत असताना शेतकरी बांधवांची पुढे बांधावरती फसवणूक होऊ नये किंवा वेगवेगळ्या बाजारपेठेमध्ये आपण जात असाल तर तिथले बाजार आणि पुणे बाजारातील रेट हे सातत्यानं आपल्यासमोर मांडत असताना शेतकरी बांधवांना त्याचा नक्कीच फायदा होतोय हेही जाणवतंय. परंतु आता महाराष्ट्रामध्ये बऱ्याच अंशी माल घटलेला आहे आणि पुढे जाऊन माल चालू होतील, परंतु अशा अवस्थेमध्ये ज्यांचा रेसिड्यू फ्री माल, कीटकनाशक मुक्त, जो शेतकरी अहोरात्र प्रयत्न करून युरोपच्या बाजारपेठेमध्ये माल पाठवण्यासाठी सातत्यानं धडपड करतो आणि असा माल या वर्षी जर पाहिलं तर युरोपला माल जात नाही आणि कमी रेटमध्ये तो एक्सपोर्टर माल उचलतोय, असं ज्यावेळेस शेतकऱ्यांना जाणवलं त्यावेळेस शेतकऱ्यांनी युरोपला माल देण्याच्या ऐवजी स्थानिक बाजारपेठेमध्ये अगदी रासायनिक औषधं खतं फवारलेली मालं त्याच्यापेक्षा पुढे रेट जात आहेत हे ज्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं त्यावेळेस त्यांनी आम्हाला आवर्जून सांगितलं, आम्हाला भले 2 रुपये रेट कमी मिळू द्या किंवा जास्त मिळू द्या, परंतु आम्हाला नक्कीच जास्त रेट हा युरोपपेक्षा या बाजारपेठेमध्ये मिळेल ही भावना शेतकऱ्यांनी बोलून दाखवल्याच्या नंतर आम्ही पण त्याला जरा वेगळा दर्जा देण्याचं ठरवलं आणि तो वेगळा दर्जा या अर्थानं की जी आहे ती वस्तुस्थिती ही खाणाऱ्या ग्राहकापर्यंत पोहोचली पाहिजे या भावनेतनं कीटकनाशक मुक्त रेसिड्यू फ्री ही संकल्पना खाणारापर्यंत पोहोचून हा माल रेसिड्यू फ्रीचा आहे हे आमच्याकडे आल्यानंतर होलसेल ग्राहकाला आणि होलसेल ग्राहकाकडनं रिटेल ग्राहकाला आणि रिटेल ग्राहकाकडनं खाणाराला हे पोहोचवण्याचं काम गेले 3-4 दिवस आपण सातत्यानं करतोय आणि त्याच्यामध्ये चांगले रिझल्ट येत आहेत. आज जर पाहिलं तर 100-125 रुपये किलोपासून 200-225 रुपये किलोपर्यंत माल हा काल आपण पाहिलं की रेसिड्यू फ्री गेला, परंतु आज थोडासा माल संपत आलेला सुद्धा माल आज 90-100 रुपये गोटीनी तर 170 रुपयापर्यंत वरती गेला आणि शेतकऱ्याचा स्टार्टला माल मंदीत गेलेला असताना लास्टचे माल पहिल्यापेक्षाही टॉप मालापेक्षा आता थोडेसे मीडियम झालेल्या मालाचे रेट शेतकऱ्यांना चांगले मिळायला लागले. परंतु ज्याचा खऱ्या अर्थानं आता स्टार्ट होतोय आणि त्याला मधल्या काळात आता मी परवा दिवशीच आपल्याला व्हिडिओमध्ये सांगितलं की 110-15 रुपयांनी जो माल जागेवरती युरोपसाठी मागितला जात होता त्या मालाला बाजारपेठेमध्ये 150-140 रुपयाचे रेट ॲव्हरेजली मिळायला लागले आणि सातत्यानं 30-40 रुपये किलोचा डिफरन्स हा युरोपला मागणी करणाऱ्यापेक्षा स्थानिक बाजारपेठेत मिळायला लागल्याच्या नंतर अजून आता आपल्याला खरा रिझल्ट असा जसा जसा आपण पुढे जाऊ तसं आपण जर सर्टिफिकेट जो तयार करणारा रेसिड्यू फ्री हा सर्टिफिकेट घेऊन शेतकरी जर आला तर अजून आम्हाला एक चांगली खात्री होईल. आणि म्हणून मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की आपली बाग जर चालू होणार असेल तर या पिरियडला आपण सर्टिफिकेट बनवा आणि सर्टिफिकेट बनवून तो माल मला ग्राहकापर्यंत हा एक छातीठोकपणे सांगता येईल की हा रेसिड्यू फ्री आहे. परंतु सातत्यानं आपल्याकडे ग्राहक हा विश्वासानं माल घेतो आणि चांगल्या पद्धतीचा रेट घेतो. परंतु आता मधला काळ फक्त एक महिन्याचा मंदीचा होता हे मी आवर्जून शेतकऱ्यांना सांगितलं आणि इथून पुढचा काळ हा सतत तेजीचा दिसेल. त्यामुळं स्थानिक बाजारपेठेमध्ये आता ग्राहक वर्ग नाहीये, लोडिंगची समस्या आहे आणि मग ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये ट्रान्सपोर्टिंगची पुणे बाजारपेठ ही एकमेव महाराष्ट्रातली बाजारपेठ अशी आहे की या ठिकाणाहून माल देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये वितरित होत असताना कुठलाही ट्रान्सपोर्टिंगचा प्रॉब्लेम या ठिकाणी होत नाही आणि मग एक 10 किलोचा बॉक्स असेल तरी देशाच्या कानाकोपऱ्यात जातो अशी ही बाजारपेठ असल्यामुळं सातत्यानं आम्ही रेट हे इतरांपेक्षा जास्त देऊ शकतो. आपण नाशिकचा सुद्धा काही दिवस मार्केट बंद ठेवायला लागेल ही भावना नक्कीच जोपासली असेल, परंतु तिथला संपूर्ण वर्ग हा राजस्थान गुजरातकडे गेलाय, त्यामुळे तिथं काही दिवस नक्कीच ते मार्केट बंद असेल, Indapur बंद असेल. आणि म्हणून आता आपण पुणे मार्केटला माल घेऊन या आणि रेट जे आता आहेत ते रेट वाढते राहतील, माल विरळते ठेवा. आणि राजस्थानचा सुद्धा आता पहिला टप्पा कमी झाल्यामुळं दुसऱ्या टप्प्यात माल कमी असल्यामुळं तिथेही रेट कडाडलेले आहेत आणि गुजरातचे आता माल स्टार्ट होत आहेत, पण गुजरात हा महाराष्ट्रातल्या मालाला टक्कर देऊ शकत नाही, कारण राजस्थानची क्वालिटी ही फक्त याला टसल देते महाराष्ट्रातल्या मालाला. आणि म्हणून मी सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की आता बाजार चांगले आहेत, अजिबात डगमगून जाऊ नका. जर स्थानिक कोण कमी मागत असेल त्याला छातीठोकपणे सांगा माझ्याबरोबर मार्केटला चला आणि तिथल्यापेक्षा मला जर जास्त देत असाल तरच बाग माझी घ्या, अन्यथा आमच्या बागेतून माल तुम्हाला आता आम्ही देऊ इच्छित नाही. की सातत्यानं आम्ही तुम्हाला युरोपसाठी जरी माल दिला असेल तर मग युरोपचे माल देत असताना रेसिड्यू फ्री किंवा जे काही जागेवरती देशातल्या बाजारपेठेत देत असताना जर पुणे बाजारपेक्षा जर कोण कमी मागत असेल तर बिलकुल देऊ नका. हेच कळकळीचं आवाहन माझ्या सर्व शेतकरी बांधवांना करू इच्छितो. धन्यवाद.